नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. अटल सेना चित्रपट कामगार मोर्चा प्रदेशाध्यक्षपदी स्वानंद देव यांची नियुक्ती नवी दिल्ली येथून. अटल सेना चित्रपट कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी नुकतीच पुण्यातील कार्यकारी निर्माते श्री स्वानंद देव यांची नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जी. पी. त्रिपाठी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री उल्हास तावडे तसेच प्रदेश महासचिव श्री अभिजित आपटे यांच्या अनुमोदनाने करण्यात आली. स्वानंद देव यांनी यापूर्वी चित्रपट आणि नाट्यसंस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस सांस्कृतिक विभागाचे प्रदेश सरचिटणीसपदी काम केले असून त्यांनी अनेक मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटासाठी निर्मिती व्यवस्थेसाठी काम केले आहे. तसेच पुण्यातील वानवडी येथील महात्मा फुले नाट्यगृहात त्यांनी पार्किंगच्या कारणास्तव आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतला होता व तो यशस्वी झाला होता. त्यानंतर कोल्हापूर येथे झालेल्या महापुराच्या नुकसानीच्या वेळी तेथील नागरिकांना मोफत अन्नधान्य पुरवले होते. तसेच त्यानंतर झालेल्या कोरोनाच्या महामारीत त्यांनी अनेक कलाकारांना मदत केली होती. कोरोना काळानंतर सर्व नाट्यगृहे बंद असताना बालगंधर्व रंगमंदिर, महात्मा फुले नाट्यगृह पुणे तसेच यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बार्शी, जिल्हा सोलापूर येथे जस्ट गंमत या नावाच्या नाटकाचे प्रयोग ते करणारे पहिले निर्माते आहेत. त्यांनी अनेक कलाकार व तंत्रज्ञ यांच्यासाठी अनेक प्रकारे मदतीसाठी प्रयत्न केले असल्यामुळे त्यांच्या याच कामाची दखल घेऊन त्यांची प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागल्याची चर्चा सर्व नाट्य व सिनेसृष्टीत होत आहे. Gaon Darpan 24 news चॅनलतर्फे स्वानंद देव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.